हुंडा नव्हे - हुंकार हवा! ती नववधू होती माया, स्वप्नं, आशा घेऊन आली, पण स्वागत नव्हे, हिशोब घेतले गेले मोजून नखशिखांत. गाडी कुठे? सोनं किती? अजून काही उरलंय का? प्रेमाची नाही, पैशाची बोली लग्नाच्या दिवशीच लागली. पती नव्हता तिचा, तो तर सौद्याचा दुकानदार. आई सासू नव्हती, होती एक नफ्याची व्यापारीण. घर नव्हतं, कैद होती तिच्यासाठी. आणि संसार? तो तर रोजचा जाळ फेकणारा अंगार. थुंकली गेली तिच्या अस्तित्वावर, मारली गेली प्रत्येक प्रश्न विचारल्यावर आणि शेवटी गळफास लावून नव्हे, या समाजानेच तिला गळ्यात फास घातला. ती गेली, पण जाताना आरसा ठेवून गेली. सून म्हणून नको, माणूस म्हणून तरी वागवा. तिचा मृत्यूचा कफन फक्त तिचा नाही, तो आपल्या मरणाऱ्या माणुसकीचाही आहे.